Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
काय सांगाल काका, आपण कुठून आलात आणि या दसरा मेळाव्यासाठी आपण किती वर्षापासून येत आहे आणि इथून दसरा मेळावा जो चालू आहे हे ठिकाण किती किलोमीटर आहे?
दसरा इथून जवळपास चार किलोमीटर ट्रॅफिक जाम असल्या समोर जाता येत नाही.
बंद.
आम्ही कमीत कमी तीस वर्षापासून लगातार दरवर्षी येतो आणि तीस वर्षापासून भगवान बाबापासून दसरा मेळाव्याची प्रथा चालू आहे आमची आणि ती पुणे साहेबांमुळे कायम स्वरूपी चालू ठेवली आणि तीच प्रथा आम्ही समोर चालू ठेवत आहे. तर मी स्वतः तीस वर्षापासून भगवान गडावर येतो, तो आता सव्वा सहा वर्षापासून साखर येतो.
तर आज आपण त्या अं, भक्त भगवान गडापर्यंत पोहोचू शकत नाहीत, काय भावना आहेत आपल्या आणि का पोहोचू शकत नाहीत आता?
ट्रॅफिक एवढे आहे की दरवर्षीपेक्षा कमीत कमी डबल पब्लिक यावर्षी जास्त आलेली आहे. तर आता अजून आठ किलोमीटर सावरगाव घाट राहिलेलं आहे, तिथपर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही आता.
किती किलोमीटर आहे आज ट्रॅफिक?
त्यामुळे रस्त्याचे इथे भाषा आम्ही त्या इथे लाईव्ह पाहत आहोत.
आज आपण अं, भगवान भक्ती गडाच्या तीस वर्षापासून या वारीला येत आहे आणि आजचा दसरा मेळावा काय वाटतंय?
आमच्या म्हणजे या भगवान गडाची भावना जुळलेली आहे पहिल्यापासूनच आणि त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक दर वर्षाला दसऱ्याच्या निमित्त इथे येत असतो सोनं लुटण्यासाठी.
आणि इथून आपण अं, जो दसरा मेळाव्यासाठी येत आहे, आज भक्ती भगवान गडावर आज आठ ते दहा किलोमीटर पुढं मेळावा चालू आहे.
हा
आता सध्या पंकजाताईचं भाषण चालू आहे, तर आपल्याला तिथपर्यंत जाता येत नाही, काय भावना आहेत आज?
चालू आहे, नाही जाताच येत नाही ना. भावना आता काय हे पब्लिक जास्त असल्यामुळे जाताच येत नाही ना. आता इथेच लाईव्ह पाहून आलो.
आम्ही असं मूड
आमची आशा मोठ झाली, समजा आम्ही दरवर्षी येत होतो पण आता हे नाही होत, जाणंच होत नाही तिथपर्यंत काय.
काय सांगाल मामा?
मला जे भाषण ऐकायचं होतं ते आमचं ऐकणं झालं नाही. आता आम्ही मोबाईलवर पाहतोय. जी आम्हाला मनाला शांती लागणार होती ती शांती आम्हाला आता लाभत नाहीये. ज्या मनामध्ये आम्हाला ज्या भावना होत्या की आम्ही तिथे काहीतरी जाऊन दर्शन घेतलं पाहिजे, ते दर्शनही आमचं झालं नाही. सर्व समाजासाठी संतांनी जे मार्गदर्शन केलंय त्याच्यात आम्ही आमची जी परंपरा आहे सर्व सर्व धर्म समभावासाठी आम्ही त्या ठिकाणी जातो. ती पर ती परं परंपरा आहे, त्या परंपरेनुसार आम्ही तिथे जातो.
ओबीसी एकरूप झाल्यामुळे पब्लिक जास्त.
पण तीस वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी आमचं श्रद्धास्थान असल्यामुळे त्याच ठिकाणी आम्ही जाण्याचा एक आमचा मानस असतो. आणि सकाळपासून आम्ही आता इथे निघलो तर गर्दी एवढी असल्यामुळे आम्ही आठ किलोमीटर आमच्या या अंतराहून आम्ही त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. म्हणून आमच्या मनात खंत आहे की ज्या ठिकाणी आम्हाला जायचं त्या ठिकाणी आम्ही पोहोचू शकलो नाही. म्हणून आज रोजी आम्हाला आमच्या मनातली जी खंत आहे ती तुमच्या समोर बोलून दाखवावं लागते. हे आम्हाला थोडंसं वाईट वाटतंय की आम्हाला तिथे जाण्यासाठी जो वेगळा यानंतरही मोठा रस्ता असला पाहिजे, कारण पब्लिक एवढी झालेली यावेळेस की जेवढी गर्दी असल्यामुळे आमच्या ज्या भावना आहेत आम्ही इथूनच भगवान बाबाच्या चरणी आम्ही अर्पण करतो आहोत.
अरे ते गाण्यामुळे काय आवाज नाही सामान जरा.
आणि आमची इथेच आम्ही या सर्वांच्या लोकांच्या सानिध्यामध्ये आम्ही इथूनच आमच्या भावना येथे हे करून दसऱ्याचं सोनं करून आम्ही आमच्या परत घरी जात आहोत. पंकजाताईचं
भगवान बाबा की जय.
तुम आगे बढ़ो, पंकजा ताई तुम आगे बढ़ो.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
मुंडे साहेब अमर रहे.
आता आपण इथून पुढे आठ किलोमीटर आहे आणि पाठीमागं असंच किती किलोमीटर आणि ट्रॉफिक जाम असेल?
अजून इकडे अजून दहा किलोमीटर ट्रॅफिक जाम आहे मागे, पाठीमागे पण.
म्हणजे साधारणतः वीस किलोमीटर.
आणि जवळपास बरेचसे लोक परतही चालले ट्रॅफिक जाम असल्यामुळं.